एकोणीसशे सत्तरच्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग तेवीसमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा आपला लास्ट भाग आहे. मग हे पुस्तक संपतंय, परत मी दुसरं नवीन पुस्तक चालू करेन, ते आपल्याला व्हिडिओमधून कळेल. कविता दोन. पक्षी जाय दिगंतरा. पक्षी जाय दिगंतरा, बाळकासी आणि चारा. घार हिंडते आकाशी, झाप घाली पिल्लापाशी. माता गुंतली कामासी, चित्त तिचे बाळापाशी. वानर हिंडे झाडावरी, पिल्ली बांधुनी उदरी. तैसी आम्हासी विठ्ठल माये, जनी वेळोवेळी पाहे. कविता तीन. देवाचा देव. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, देव एका पायाने लंगडा ग बाई. गळ्या घरी जातो, दही दूध खातो, करी दह्या दुधाचा रबडा ग बाई. शिंकेची तोडितो, मडकेची फोडितो, पाडी नवनीताचा तो सडा ग बाई. वाळवंटी जातो, कीर्तन करीतो, घेतो साधू संतासी झगडा ग बाई. एक जनार्दनी भिक्षा वाडा बाई, देव एकनाथ ब चवडा ग बाई. असे लहानपणीच्या आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट पुस्तकमध्ये. धन्यवाद.